आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. महापालिकेच्या नियोजना अभावी अवधानमध्ये पाणी टंचाई. धुळे महानगरपालिका हद्दवाढ झालेल्या गावांमध्ये नागरी सुविधांचा अभाव असताना कर वसुली मात्र सुरू आहे. अवधान या गावाची तऱ्हा काही वेगळी नाही. अवधान, मोहाडी या भागांना पाणी पुरवठा करणाऱ्या डेडरगाव तलावातील जलसाठा कमी झाल्याचे लक्षात येताच त्याचवेळी धुळे महानगरपालिका प्रशासनाने उपाययोजना करायला हव्या होत्या. मात्र तसे न झाल्याने अवधान येथील नागरिकांना उष्णतेच्या लाटेत पाण्यासाठी भटकंती करावी लागते. विशेष म्हणजे अवधानपासून जवळच असलेल्या मोहाडी भागात पाणीबाणी स्थिती असल्याचे अवधानमधील काही नागरिकांचे म्हणणे आहे. धुळे महानगरपालिका अवधान आणि मोहाडी या दोघांना पाणी पुरवठा करताना भेदभाव तर करत नाही ना, असा सवाल अवधान येथील नागरिकांनी उपस्थित केला. टँकरने पाणी पुरवठा हा पाणी टंचाई समस्येवर उपाय नाही. टँकरमुळे टँकर लॉबीचे फावणार हे सर्वज्ञात आहे. तहान लागण्यावर विहीर खोदण्यापेक्षा तहान लागण्यापूर्वीच उपाययोजना करायला हव्यात. मात्र सरकारी यंत्रणेच्या कारभाराचा अनुभव नागरिक दररोज घेत असतात. असो, कायमस्वरूपी उपाययोजना करून अवधानचा पाणी प्रश्न धुळे महानगरपालिका प्रशासन मार्गी लावेल अशी आशा नागरिकांनी व्यक्त केली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.